सर्व पीठ गाळून झाले आता. इथे हा कोंडा जो निघाला आहे तो मी काही घेणार नाही. आणि हे गहू दिले होते मी थोडे दळायला ओले करून, ते पण मी आता याच्यातच गाळून घेणार आहे. हे सर्व गाळून झाले. इथं मी दुसरा टब घेतला आहे, त्याला कपडा बांधून घेतला आहे, साडी बांधून घेतली. आता आपण त्याने हे परत गाळून घेऊ. आता हा जो कोंडा निघाला आहे तो मी बाजूला काढून घेणार आहे. हा परत आपल्याला दळून आणून पापड करता येतं याचे. अशा पद्धतीने मी आता हे सर्व पीठ गाळून घेणार आहे. नागलीचे पापड बनवणार आहे. इथं नागलीचं पीठ घेतलं आहे मी, दीड किलो आहे. त्यासाठी हा मसाला घेतला आहे. दीड चमचा पापडखार घेतला आहे, दोन चमचे जिरे आणि ओवा बारीक करून घेतलं आहे, दोन दोन चमचे घेतलं आहे ते. डिंक घेतला आहे थोडा आणि छोटा चमचा हिंग घेतला आहे, दोन चमचे मीठ घेतलं आहे. आता इथं मी पातेल्याला तेल लावून घेतलं आहे. आता या पातेल्याने जे आपण पीठ घेतलं आहे त्याच पातेल्याने पाणी घेणार आहे. पाणी गरम करायला ठेवायचं. पाण्याला उकळी येऊ द्यायची चांगली. पाण्याला उकळी आली आहे, आपण आता हा मसाला टाकून घेऊ. आता पीठ टाकून घेऊ आपण याच्यात. पिठावर छान पाणी फिरून द्यायचं.
कमी गॅसवर आता हे पंधरा ते वीस मिनटं मी पीठ शिजून घेणार आहे. पीठ शिजले आपलं. पंधरा ते वीस मिनटं मी हे कमी गॅसवर पीठ शिजून घेतले. घोट्या घेतला इथं, त्याला तेल लावून घेतले. साईडला थोडं पाणी पण गरम करून ठेवलं आहे. आता आपण खिशी घेऊ. आधी अशा गाठी मोडून घ्यायच्या. थोडं पाणी टाकून घेऊ आता. पाण्याची जास्त काही गरज नाही. सर्व पीठ तयार झालं आपलं. खिशी पूर्ण घेरून झाली. छान खिशी शिजली आहे बघा, हाताला पण चिटकत नाही. आता परत मी पाच पाच ते सात मिनटं कमी गॅसवर वाफ काढून घेणार आहे. इथं कपडा ओला करून घेतला आहे, तो वरून ठेवून घेणार आहे. कमी गॅसवर वाफ काढून घेऊ आता. शिजली आपली खिशी. पीठ काढून घेते आता मी. इथं प्लॅस्टिकची पिशवी घेतली, त्याच्यात पीठ काढून थोडंसं मऊ करून घ्यायचं पीठ पिशवी. कागदांना सुरुवातीलाच तेल लावायचं, नंतर तेलाची काही गरज येत नाही. पापड तयार झाला आहे. इथं काड घेतले, काडावर पापड टाकून घेऊ आपण. झाले आपले सर्व पापड तयार आता.
या पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेतले. नागलीचे पापड वाळले आता. दोन दिवस हे पापड उन्हात छान वाळून घेतले. आपण तळून बघू आता. त्या पापडांना डिंक वापरला तर छान पापडांना कलर पण येतो, चमक येते पापडांना आणि फुलतो पण पापड छान. खसखस आणि तीळ पण भरपूर वापरायचे ह्या पापडांना. खिशीतच मी टाकली आहे खसखस आणि तीळ तीळ. हे बघा एक एक पापड किती मोठा झाला आहे.